पण मागच्या काही काळामध्ये आपण पाहतो की काही इंग्रजी वृत्तीचे अधिकारी, विशेषतः पोलीस अधिकारी, ते प्रयत्न करतात की कुठेतरी ही मिरवणूक बंद कशी होईल याच्यावर त्यांचा एक प्रयत्न असतो. मग ते कुठेतरी शिवजयंती आली, आपल्या लोकांना नोटीस द्यायच्या, रामनवमी आली तर लोकांना नोटीस द्यायच्या, संभाजी महाराजांची मिरवणूक आली त्याला नोटीस द्यायची, जेणेकरून आपले लोक हे आले नाही पाहिजे. एका नोटीस आली की तो सांगतो, दुसरा सांगतो की नोटीस मला आली आहे, काही तिथं काही जाऊ नको. म्हणजे असं सातत्याने दरवर्षी तो प्रयत्न असतो त्यांचा की आपली संख्या ही कमी करायची. मी त्या दिवशी त्यांना म्हटलं की तुम्ही या नोटीस देता, आता सण उत्सव काय फक्त एका समाजाचे नसतात, हिंदूंचेच नसतात, बाकीचे सण उत्सव असतात. मागच्या वर्षी ईदगाह मैदानावरती फ़िलिस्तीनचा झेंडा फडकवला. कोण फिलिस्तीन, कसला फिलिस्तीन, त्याचा नकाशा सुद्धा माहित नाही कोणाला. आणि त्याचं काय कारण आहे नका झेंडा फडकवला? ठीक आहे, त्यानंतर गुन्हा दाखल झाला. पण फडकवायचं कारण काय हाच माझ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न. म्हणजे दुसऱ्या देशाचा कुठल्याही प्रकारचा आपल्याला पुळका असायचं काय कारण आहे? म्हणजे तो काय चांगला आहे वाईट यानंतरच आहे, त्याचे काय विचार आहेत हा नंतरचा भाग आहे, पण त्याचा झेंडा इथे येतो कसा हा देखील फार मोठा तुम्हाला सांगतो म्हणजे आपल्याकरता विचार करण्याचा भाग आहे. आणि म्हणून त्यांना अधिकाऱ्यांना म्हटलो की तुम्ही आता परत नमाज होणार आहे, ईद होणार आहे, तुम्ही किती लोकांना नोटीस बजावल्या? नाही बजावल्या म्हणजे, पण किती बजावल्या? नाही बजावल्या म्हणजे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं, काहीतरी बजावलेच नव्हतं. म्हणजे फक्त आपल्याला टार्गेट करायचं आणि आपल्याला नोटीस काढायचं हे त्यांचं सातत्यानं कुठंतरी आपल्याला टार्गेट करून प्रयत्न सुरू असतो. त्यामुळे तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी आमची छोट्या स्तरावरती काही ठराविक मंडळींची चर्चा झाली, बैठक झाली आणि मला सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला पारंपरिक मार्ग जो त्यांनी काढायचा, आपला काही वेगळा काही मागणी नाही म्हणजे आपली पारंपरिक पद्धतीने. आणि त्या दिवशी आपण सर्वांनी मिळून सगळ्यांच्या विचारानं आपण घोषणा देखील केलेली आहे की प्रभू रामचंद्रांची रामनवमी, राम जन्मोत्सव त्या दिवशी जो आहे त्या दिवशी आपले मिरवणूक आपली जी निघणार तर ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून असणाऱ्या आपल्या मायवडा परिसरातून तात्या टोपेंच्या चौकापर्यंत, तिथनं कोतवाली पोलीस स्टेशन मार्गे आपण माणिक चौक, माणिक चौक मार्गे कापड बाजार आणि कापड बाजारातून तेलीखुंट आणि तेलीखुंटातून चितळे रोड आणि चितळे रोडवरून चौपाटी कारंजा आणि दिल्ली गेटची वेस.